नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविकाताईंबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट ही पाहणार आहोत. नेमकी अपडेट बातमी ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. लाडकी बहीण योजनेसाठी जीवाचं रान करणाऱ्या अंगणवाडी सेविकांचा सरकारला विसर, अद्याप परताव्यापासून वंचित. मित्रांनो, नेमकी अपडेट काय सर्व आपण पाहूयात. लाडक्या बहिणींना सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचा म्हणजेच योजना सुरू झाली तेव्हापासूनचा 6वा हप्ता मिळण्यास सुरुवात झाली आहे. मात्र राज्यातील सुमारे 2 कोटी 34 लाख लाभार्थी लाडक्या बहिणींचे फॉर्म भरून घेणाऱ्या आणि महाराष्ट्र सरकारची ही योजना प्रचंडपणे यशस्वी करणाऱ्या अंगणवाडी सेविका प्रति फॉर्म मागे मिळणाऱ्या 50 रुपयांपासून वंचित आहे. त्यामुळे योजनेतील लाभार्थी बहिणी सरकारला लाडक्या आहेत. मात्र योजना यशस्वी करणाऱ्या मोलाची भूमिका बजावणाऱ्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई सरकारला परक्या आहेत का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात प्रचंड यशस्वी झाली नाही तर निवडणुकीच्या मैदानातही महायुतीसाठी गेम चेंजर ठरली आहे. या योजनेसाठी 2 कोटी 34 लाख लाभार्थ्यांपैकी बहुतांशी महिलांनी महायुतीला भरभरून मतदान केलं आणि त्यामुळेच महायुती सत्तेत आधीच्या तुलनेत जास्त भक्कमपणे परत आली आहे, असंच राजकीय विश्लेषण केलं जात आहे. आता नवं सरकार सत्तेवर बसल्यानंतर योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळण्यास ही सुरुवात झाली आहे. पुढील काही दिवसात सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यात 1500 रुपये पोहोचतील. मात्र या योजनेसाठी खेडोपाडी, गल्लोगल्ली गरीब महिलांचे फॉर्म भरून घेणाऱ्या सरकारकडे यांची रीतसर नोंद करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मात्र सरकार विसरले असंच चित्र आहे. कारण अवघ्या 2-3 महिन्यात तब्बल 2 कोटी 34 लाख फॉर्म भरून घेत अगदी कमी वेळेत योजना यशस्वी करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसताई यांना प्रति फॉर्म मागे सरकारने 50 रुपये देण्याचे मान्य केले होते. मात्र या संदर्भात एक दमडीही अंगणवाडी सेविका आणि मदतनीसताई यांना मिळालेली नाही. मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे ही सर्व समजलीच असेल आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो की अंगणवाडी सेविकाताईंचं जे काही डिसेंबर महिन्याचे मानधन आहे तसेच जो काही प्रोत्साहन भत्ता आहे याबद्दलचा तो देण्याबद्दलचा GR हा आला आहे. त्यासाठी निधी हा वितरित केला गेलेला आहे, पण तो तुमच्यापर्यंत त्याबद्दलचा GR मी या अगोदर अपलोड हा केला आहे, तो व्हिडिओही तुम्ही एकदा पाहून घ्यावा, मी असे सर्वांना विनंती करेल. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही संपूर्ण अपडेट समजलीच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड बातमी तसेच GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.